नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण आठव्या वेतन आयोग हा कधी लागू होणार किंवा त्याची स्थापना कधी होणार याची वाट बघत आहात आणि नुकतंच दोन हजार पंचवीस वर्ष हे संपत आलेलं आहे, पण अद्यापही समिती ही स्थापन झालेली नाही. त्या संदर्भात आज आपण ही नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. आठव्या वेतन आयोगाबद्दल कर्मचाऱ्यांची उत्सुकता ही वाढलेली आहे. महागाई भत्ता मूळ वेतनामध्ये विलीन होणार का? नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण आठव्या वेतन आयोग हा कधी लागू होणार किंवा त्याची स्थापना कधी होणार याची वाट बघत आहात आणि नुकतंच दोन हजार पंचवीस वर्ष हे संपत आलेलं आहे, पण अद्यापही समिती ही स्थापन झालेली नाही. त्या संदर्भात आज आपण ही नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. आठव्या वेतन आयोगाबद्दल कर्मचाऱ्यांची उत्सुकता ही वाढलेली आहे. महागाई भत्ता मूळ वेतनामध्ये विलीन होणार का? पगारामध्ये काय बदल होतील या महत्त्वाच्या तपशिलांवर आपण चर्चा करणार आहोत. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची आणि अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. डी ए पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झाल्यावर तो मूळ वेतनामध्ये विलीन करण्याची त्यांची मागणी आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.